सात सात दोन हजार चोवीस रोजी रात्रीचे सुमारास चांदवड मनमाड रोडवर अवैधरित्या मद्यसाठ्याची वाहतूक करणाऱ्या कारने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला दिलेल्या धडकेत राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाचे जवान जागीच ठार झाले होते. या घटनेत लासलगाव पोलीस ठाण्याचे दोन पोलीस अंमलदार देखील गंभीर जखमी झाले होते. सदरच्या घटनेबाबत चांदवड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी तात्काळ दखल घेऊन यातील आठ गुन्हेगारांना तातडीने अटक करण्याकामी जिल्ह्यात व परराज्यात पथके रवाना केली होती. त्यानुसार पोलीस पथकांनी सदर गुन्ह्यात आरोपी नामे दिविश पाटील पटेल, अशफाक अली शेख, राहुल सहानी या तीन आरोपींना अटक करून सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदर गुन्ह्यातील उर्वरित आरोपींचे शोधार्थ स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास गुजरात राज्यात र रवाना करण्यात आले होते. त्याप्रमाणे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सुरत शहरात सतत पाळत ठेवून मिळवलेल्या गुप्त माहितीच्या आधारे सदर प्रकरणातील अवैध मद्यसाठ्याचे तस्करीसाठी चारचाकी वाहनांचा पुरवठा करणारा आरोपी शोहेब अब्दुल गफूर अन्सारी उर्फ सोहेल छंत्री, राहणार सुरत, यास शिताफीनं ताब्यात घेतले. त्याचे कब्जातून सदर गुन्ह्यात मद्य तस्करीसाठी वापरण्यात आलेली टाटा हॅरियर कार क जी जे वीस ए क्यू त्रेचाळीस सदुसष्ट ही जप्त करण्यात आली आहे. सदर आरोपीस वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांचे मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथक करीत आहेत. जिल्ह्याचे सीमावर्ती भागातून होणारे अवैध मद्य तस्करीचे पाळेमुळे नष्ट करण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे सतत कारवाई करण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे यांचे पथकानं कामगिरी केलेली आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.